Good morning students. मागच्या क्लासमध्ये आपण संघटनेचे प्रकार अभ्यासले होते. यामध्ये रेखा व कर्मचारी संघटना हा संघटनेचा प्रकार आपण समजून घेतला होता. आजच्या क्लासमध्ये आपण औपचारिक आणि अनौपचारिक संघटना अशा दोन प्रकारच्या संघटना असतात. यापैकी औपचारिक संघटना आज आपण समजून घेणार आहोत. संघटनेत औपचारिक आणि अनौपचारिक अशा दोन संघटना देखील कार्यरत असतात. आपण आतापर्यंत संघटनेचे अनेक प्रकार पाहिले. रेखा संघटना किंवा विभागीय संघटना, कार्यात्मक संघटना, रेखा व कर्मचारी संघटना अशा प्रकारच्या अनेक संघटना संघटनेमध्ये असतात. त्यासोबतच औपचारिक आणि अनौपचारिक संघटना देखील कार्यरत असतात, म्हणजे या प्रकाराबरोबरच. त्यापैकी औपचारिक संघटना ही आपण प्रथम पाहूया. औपचारिक संघटना, औपचारिक म्हणजे फॉर्मल. उपक्रमाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी निर्माण करण्यात आलेली संघटनेची चौकट म्हणजे औपचारिक संघटना होय. उपक्रमाची जी उद्दिष्टे आहेत ती पूर्ण करून घेण्याकरिता अशा प्रकारची संघटना निर्माण करण्यात आलेली असते.